नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. आज माहेश्वरी चौक उमरखेड येथे महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट व घटक पक्षातर्फे बदलापूरमधल्या नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर बलात्कार झाला. तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी विनयभंग व काही ठिकाणी बलात्काराच्या घटना घडल्या. याचा जाहीर निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे एक तास ठिय्या निषेध आंदोलन करण्यात आले. या घटनेच्या बदलापूर व महाराष्ट्रामध्ये घडलेल्या अत्याचार व विनयभंगाच्या निषेधार्थ आज माहेश्वरी चौक उमरखेड येथे महाविकास आघाडीच्या सर्व नेते व कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून शासनाचा जाहीर निषेध नोंदवला. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध.
बदलापूर येथे एका शाळेमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार झाला. खरं पाहिलं तर हे सरकारचे नाकर्तेपणा आहे. सरकारने याच्यामध्ये जाऊन सखोल चौकशी करून त्या आरोपीला सजा तात्काळ द्यायला पाहिजे, पण सरकारनं तसं केलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ती शाळा एका RSSची आहे, भाजप प्रणित नेत्याची शाळा आहे, म्हणून सरकारनं त्याची तात्काळ चौकशी केलेली नाही आहे. खरं पाहिलं तर 2 तासाच्या आत, 3 तासाच्या आत गुन्हा दाखल करायला हवा होता, पण सरकारनं 4 दिवस झाल्यानंतर तो गुन्हा दाखल करायला लावला. जो गुन्हा दाखल याच्यासाठी केला आहे की पब्लिकचं त्याच्यावर प्रेशर होतं म्हणून गुन्हा दाखल केला, नाहीतर सरकारनं गुन्हा दाखल केला नसता. तेव्हा माझी विनंती आहे सरकारला की याच्यामध्ये तात्काळ चौकशी करून पीडितीला न्याय द्यावा.
आज संपूर्ण राज्यभर बंद पाळणार होतो, परंतु सुप्रीम कोर्टाचा आदेश म्हणून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा आदर करून आम्ही जाहीरपणानं त्यांचा निषेध करत आहोत. ज्या पद्धतीनं गृहमंत्री असो की सरकार असो अयशस्वी ठरलेला आहे, तेव्हा त्यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची महाविकास आघाडीच्या वतीनं मी त्यांना या निमित्तानं जाहीर आवाहन करतो.
त्याचा निषेध करतो आणि जे छोट्या छोट्या चिमुकलीवर बलात्कार अशा अनैतिक हे आले त्यांच्यावर झाले. राज्य सरकार या घटनेकडे महत्त्वपूर्ण पाहत नाही आहे. राज्य सरकारने राजीनामा द्यावा आणि अशा आरोपींना ताबडतोब फाशी देण्यात यावी. आणि मी तर म्हणतो, माझ्या मते त्या अशा नराधमाचे हातपाय तोडून त्याला रस्त्यावर जावे, जेणेकरून काय त्रास होतो आणि माझ्या मायबहिणीने त्याला रोज लाथा घालाव्या अशी शिक्षा देण्यात यावी.
तसेच बदलापूरचा घटनेचा निषेध. तर अशा घटना या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही घडू नये. शासन हा ह्या घटना रोखण्यासाठी निष्क्रिय ठरत आहे. अशा या शासनाचा सर्व संघटनेच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने मी या ठिकाणी निषेध करतो. आणि बदलापूरसारखी घटना पुन्हा घडू नये आणि बदलापूरसारखी घटना घडली तर आरोपीला चौभर रिक्षामध्ये रस्त्यामध्ये फाशी देण्यात यावी अशी मागणी करून त्या ठिकाणी मी बदलापूर घटनेचा निषेध करतो.
जे प्रकरण होत आहे, 1000-1,500 देण्यापेक्षा त्या महिलांना सुरक्षा देण्याचे काम या सरकारने केले पाहिजे. मी या घटनेचा निषेध करतो आणि या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी आज या पदाचा आपला राजीनामा दिला पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
आणि या सरकारनं जबाबदारी व्यक्त करून घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे. मुख्यमंत्री सोहळे करत आहेत आणि लहान लहान बालिकेवर बलात्कार होत आहे आणि मुख्यमंत्री आज यवतमाळला सोहळे करत आहेत. अहो, तुम्ही सोहळे करता लाडक्या बहिणीचे, पण लहान लहान बालिकेवर जे अन्याय होत आहे त्याचा विचार कोणी केला का? मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे की आपण त्यांनी हा कार्यक्रम रद्द करायला पाहिजे होता की बदलापूर घटनेचा निषेध म्हणून, परंतु मताच्या याच्यामुळं मतासाठी हे आज यवतमाळला कार्यक्रम करत आहे. ही शर्मेची बाब आहे. एवढी मोठी घटना महाराष्ट्रात घडली, लहान लहान बालिकेवर अन्याय झाले, तरी या सरकारला जाग येत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही बदलापूर घटनेचा
निषेध असो, निषेध असो, धन्यवाद.